Rohit Pawar असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे सातत्याने जे सर्वेक्षण घराघरात केलं जातं आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की यामुळे खरं तर टिकणारं आरक्षण मिळणार का?
खरं म्हणजे जेव्हा संधी होती, याच मराठा समाजाने अनेक लोकांना मोठं केलं, संधी दिली. म्हणजे जेव्हा संधी होती तेव्हा त्यांनी संधीचं सोनं केलं नाही, तेव्हा मराठा समाजाला वंचित ठेवलं. आणि आता जेव्हा आपण या मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून जेव्हा सर्वेक्षणाचं काम करतोय, हे सर्वेक्षणाचं काम उद्या आरक्षण दिल्यानंतर कोणी कोर्टात जाईल तेव्हा हे सगळे पुरावे म्हणून आपण सादर करणार आहोत. त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे त्यांची खरी वृत्ती जी आहे ती मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ती दिसून येते. म्हणजे त्यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे अडथळे आणण्याचं काम करतायत. मला वाटतं अशा प्रकारचं काम कुणी करू नये. या सर्व लोकांनी मिळून सर्व पक्षीय नेत्यांना माझं आव्हान आहे, निवेदन आहे, विनंती आहे की या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे सर्वेक्षण आपण चालू केले त्याच्यात सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.